हॅलो, नमस्कार सर्वांना. मी Anitaumate बोलते. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. काय काय गोष्टीचं खूप दुःख होतं आणि आपण दुःख व्यक्त करू शकत नाही. करू शकतो का तुम्ही? मला सगळेजण सांगा की तुम्हाला प्रत्येकाला होणारं दुःख, काही दुःख आपण व्यक्त करू शकतो का? करू शकत नाही. जर आपण दुःख व्यक्त केलो असतो तर प्रत्येक आई रडली नसती आणि काही आई दारोदारी हिंडली नसती और अजून काही आई रस्त्यावर भीक मागत हिंडली नसती आणि ह्या जगामध्ये वृद्धाश्रमच उघडले नसते. आपण जर दुःख व्यक्त केलं असतं तर जेणेकरून आईनी सर्वांनीच, हे नाही, मुलं काय म्हणतात की आई तुझ्या मनासारखं सगळं व्हायला पाहिजे का गं? तुम्ही सांगा पोरांनो आणि बाळांनो, जर आईच्या मनासारखं झालं असतं तर आज आई वृद्धाश्रममध्ये गेली नसती, नाही तर तुम्हाला आई रस्त्यावर दिसली नसती. बघा तुमचे डोळे फिरवा जरा रस्त्यावर, आई कशी भीक मागत बसते. डोळे उघडा तुमचे जरा. आणि त्यांची मुलं ऐशोआरामात बंगल्यात राहत असतात, कारमध्ये फिरत असतात आणि ती आई रस्त्याने भीक मागत असते. असे कितीतरी उदाहरणे आहेत, आम्ही तुम्हाला दाखवू शकत नाही ते, कारण मन सुन्न करणारी गोष्ट आहे ती. आणि मुलं म्हणतात की आईवडिलांना सगळं काही तुमच्या मनासारखं व्हावं असं वाटतं का? नाही, कधीच नाही. आणि जर असं झालं असतं आईच्या मनासारखं, मला वाटते जर मी आज मुलगा असते, एकाने असं व्यक्त केलेलं आहे, जर आज मी मुलगा असतो आईचा, मुलीने व्यक्त केलेलं आहे, माझ्या आईला मी राणीसारखं ठेवले असते. माझ्याकडं पैसे नव्हते, मी खूप गरीब होतो त्यावेळेस, पण आज माझ्याकडं खूप पैसा आला, पण माझ्या आईला राणीसारखं ठेवायला माझी आईच राहिली नाही आहे. इतका रडतो तो मुलगा, इतका रडतो. आणि काय काय मुली म्हणतात, ज्या मुलांनी आईवडिलांना बाहेर काढायला असतं त्या मुली म्हणतात, मी जर आज मुलगा असतो, माहीत नाही काय केलं असतं त्यांनी. कारण प्रत्येक मुलं असं म्हणतात, माझ्या आईला मी राणीसारखं ठेवलं असतं, पण माझी परिस्थिती त्यावेळेस खूप गरीब होती आणि आता मी श्रीमंत झालो, त्यावेळेस माझी आईच राहिली नाही.
विचार करा तुम्ही. प्रत्येक मुलाने जर असा विचार केला असता, आई वृद्धाश्रममध्ये गेलीच नसती हो. अहो त्या वृद्धाश्रममध्ये ना काही ठिकाणी खूप चांगलं असतं, काही ठिकाणी खूप हाल असतात. आपल्याला माहीत नसतं वृद्धाश्रममध्ये काय चाललेलं असतंय काय नाही ते आपल्या माघारी. काय काय तर मुलं स्वतःहून तिथं नेऊन सोडतात. कारण बायको काय म्हणते, तुमच्या ह्या घरात राहणार तर मी ह्या घरात नाही राहणार, बघा तुम्ही काय करता. त्या मुलांना नाईलाजानी आईला वृद्धाश्रममध्ये नेऊन सोडावं लागतं, कारण आईचं आयुष्य तर संपलेलं असते, थोडंच आयुष्य राहिलेलं असते आणि त्या मुलाला त्याच्या बायकोसोबत पूर्ण आयुष्य काढायचं असते आणि त्याची मुलं त्याला सांभाळणार असतात. म्हणून तो प्रत्येक वेळेस आईला दोष देत असतो, तू चांगली नाही, तू वाईट आहे, तू अशी आहे, तू तशी आहे, तुला काय वाटतंय, तुला एकटीला दुःख आहे का, मला दुःख नाही का, हे सारखं तिला बोलणी खाऊ घालत असतो तो. तुम्ही तुम्ही स्वतःला समजून घ्या. कधी तुमच्या आईने हट्ट केलाय तुम्हाला? नाही केला. जसं तुम्ही लहानपणी आईला हट्ट करत होतात आणि ती हट्ट तुम्हाला पुरवत होती, तर आज आता काय म्हणतात मुलं, मी नाही ना आईवडिलांवर कधी डिपेंड राहत नसतो. म्हणजे आता तू कमवायला लागलाय, स्वतंत्र झालाय, चार पैसे तुझ्याकडे आले, तर तू आईवडिलावर डिपेंड नाही राहत. मग अगोदर मी डिपेंड होतो मी आईवर, कारण मला लहानाचं मोठं व्हायचं होतं ना. हो मी कष्ट केलो, मी स्वतः अभ्यास केलो, बरोबर आहे, पण लहानाचं मोठं होत असताना तुला आई वडिलांवर डिपेंड राहावं लागलं. पण तू आता आई वडिलांवर डिपेंड राहत नाही, कारण गरज नाही त्यांची. तुम्ही नको आहे आम्हाला, तुमची जागा वृद्धाश्रममध्ये. तुम्ही माझ्या बायकोला त्रास देताय, माझ्या बायकोला त्रास होत आहे तुमच्यामुळं, तुमच्या वागण्यामुळं, तुमच्या बोलण्यामुळं. हे आजकालच्या पिढीचं आहे. सुधरा जरा सुधरा. हे सर्वात मोठं पाप आहे जे बायकोचं ऐकून आईला बोलतो, आम्ही तुझ्यावर डिपेंड नाही, तुला एकटीला त्रास आहे का, तुझ्या मनासारखं व्हावं वाटतंय तुला सगळं, असं नाही. जर आईला जर मनासारखं व्हावं वाटत असलं, जर आईच्या मनासारखं व्हायचं असतं तर प्रत्येक आई रूम बंद करून एकटी आतमध्ये कधी रडली नसती. रडती आई, आतल्या आत रडती. जेव्हा जन्म होतो तेव्हा खूप हसती, नंतर ती खूप आई रडती, पण मुलांना दिसत नाही, ऐकायला येत नाही. कारण फक्त त्यांना त्यांच्या बायकोची बोलणे ऐकायला येतात. तुझी आई अशी, तुझी आई तशी, तुझी आई अशी, तुझी आई मूर्ख आहे, तुझी आई चांगली नाही. अरे कधी मरती तुझी आई? पण तिच्या हातात नसतं ना मरण. तुम्ही द्या ना विष आणि मारून टाका तिला, संपलं खेळ खल्लास.
नका हो, नका एवढं डिवचू त्या आईला. तुम्हाला श्राप द्यायला तिनं भाग पाडू नका तिला. आईचा तळतळाट घेऊ नका. आई आहे होती ती, देत नसते तुम्हाला तळतळाट. तुम्ही कितीही त्रास द्या, तुम्ही तिला रस्त्यावर सोडा तरी ती देत नसती. आई आहे ती. अरे दारू पिता रे तुम्ही, आईला घाण शिव्या देता, घराच्या बाहेर हाकलता. बायकोली सांगती तुझ्या आई अशी, तुझ्या आई तसे, असं सुद्धा म्हणते. मरत नाही तुझ्या आई एकदाची, मरू दे तुझ्या आईला. तू पण त्याच पोटीच्या आईच्या जन्माला घातलेले आहे. हे शब्द बोलून खूप मोठं पापाचा भागीदार बनली तू, आणि ते पाप तुझ्या आईला फेडावं लागणार आहे. कारण आपण जन्म दिलेला लेकरू जर असं बोलतं दुसऱ्याच्या आईला, ते आपल्या आईला लागतं, हे विसरू नका तुम्ही. कलियुग आहे रे, कलियुगमध्ये एवढे पाप करता तुम्ही स्वतः आणि तुमच्या मुलांना दाखवता, बघ मी आईबरोबर कसं वागतो बघ. काही ठिकाणी तर फिरायला जातात नवरा बायको, आईला वडिलांना घरात सोडून. तीच मुलं मोठे होते. मम्मी पापा ने उनकी मम्मी को नहीं लेके गया तो मैं हमारे पापा मम्मी को मैं बड़ा होऊंगा ना तब मेरे मम्मी और पापा को नहीं लेके जाऊंगा. जैसे हमारे दादा और दादी घर में बैठे ना वैसे तुम ही घर में बैठने का. ही आजकालची लहान मुलांच्या डोक्यावर तुम्ही भरून देता, तिने तुम्ही भरून द्यायला लागला तिला. शिका आमच्याकडनं हे, आमच्या आईवडिलांना आम्ही कसे वागवता शिका तुम्ही. हे आमच्या आईवडिलांची लायकी आहे. उद्या तुमचीच मुलं ही तुमची लायकी काढणार. अरे काय गोष्टी ऐकायच्या असेल, काय गोष्टी बोलायच्या असेल आईला, जरी बायकोने सांगितलं तर ह्या कारणाने ऐकून सोडत, ज्या गोष्टी बोलून त्या गोष्टी तुम्ही तिला बोलता कशाला रे? तुम्ही स्वतः कर्म भोगाला पुढचे तयार होता तुम्ही. आईने तर काय माहित नाही मागच्या जन्मी काय केलेलं आहे, कर्म भोगते मुलांकडनं, पण तुम्ही तर तसं करू नका ना चुका, की नंतर तुम्हाला आईच्या नंतर क-, कर्म भोगावं लागतील, कर्माचं फळ भो-, भोगावं लागेल. धन्य आहे ती माता ज्या माऊलीने आपली लेक सून म्हणून दिली आणि ती सून मुलांना शिकवते, तुझी आई घरात राहिली तर मी राहणार नाहीतर राहणार, आणि तो मुलगा आईला उचलून वृद्धाश्रममध्ये ठेवतो.
मुलगा म्हणतो, जसं पापा ने उनके दादी को वृद्धाश्रम में रखा ना, मैंने ही मैं तुझे ही वृद्धाश्रम में रखूंगा. मैं भी बड़ा होने दो, मुझे जल्द जैसे जल्द भगवान मुझे जल्दी बड़ा कर दो, मेरी मम्मी को भी मैं ऐसा भेज दूंगा. हे तुम्ही शिकवता त्यांच्यासमोर. तुमच्या सासूबद्दल तुम्ही नाही ते बोलता आणि ते मूल चुकूनच आपल्या दादीला सांगतं, दादी हमारी मम्मी ऐसे ऐसी बोल रही थी तुझे. तुम्हाला काय वाटतं, आम्ही बोलतो पण आम्हाला काहीच कळत नाही? आणि सगळं तुम्हाला समजतं. तुमच्या मुलांना तुम्ही शिकवता, ती मुलं सांगतात त्यांना काय वाटत असेल त्याला सांगितल्यानंतर. आई आईच्या मर्जीप्रमाणे जर राहिली असती आज कुठला कुठं आपला देश गेला असता, आपला महाराष्ट्र कितीतरी सुधारला असता. महाराष्ट्रामध्ये एकही रस्त्यावर तुम्हाला भीक मागताना बाई दिसली नसती. नका छेडू ते आईला उगीच, राहू दे तिला थोडे दिवस जिवंत, बघू दे तिला जग, बघू दे तिला तुमचा सुखाचा संसार. असं तिची इच्छा असते, माझ्या मुलाचा सुखाचा संसार बघायचा आहे मला, मला नातवंड बघायचं, एवढी तिची इच्छा असती. समजलं का? शिकवता तुम्ही आईला लायकी, स्वतःची लायकी बघा अगोदर. बोली भाषा चांगली ठेवा. अरे जगाभर तुम्ही कसंही बोला, आई बरोबर बोलताना तुमची बोली भाषा चांगली ठेवा, विचार करून तोंडातनं शब्द बाहेर काढा. आई तुझ्या मनासारखं तुला पाहिजे हो पाहिजे का, काय तुझी इच्छा आहे सांग, तुझं काय म्हणणं आहे सांग. अरे असं बोलू नका फाडफाडा त्या आईला, सहन होत नाहीये तिला आता. नाही तर तुम्हाला जर आ-, आई वडील डोळ्यासमोर नको आहे, त्यांचं बोलणं नको आहे, तिच्या अन्नामध्ये विष घाला आणि तिला मारून टाका आणि स्वतः चिठ्ठी तिला लिहायला सांगा, मीच विष खाऊन मीच मेली म्हणून, तरी ती सुखाने मरून जाईल. कारण ती आपल्या लेकरासाठी विष सुद्धा खायला तयार होती. घडतेच ना आता कितीतरी, मुलांनी आईला मारलं, खड्डा खदून पुरून टाकलं, तसंच सगळीकडे चाललंय. ते जगाला दाखवतात, काही घरामध्ये जगाला दिसत नाही आहे, ते दाखवतात मुलं करून, मी माझ्या आईला मारलं, खड्डा खांदला पुरलं, कारण माझं प्रेम आहे, माझ्या प्रेमासाठी मी आईला मारलं. आणि ते प्रेम आईला मारलं उद्या मला मारशील म्हणून ते प्रेम नि-, निघून जातं. भोगा कर्माचे फळं. धड लग्न होत नाही, प-, प्रेम करणारी बाईसुद्धा तुमच्यावर, तुमच्यासोबतची मुलगीसुद्धा निघून जाती. आईला बी मारून टाकला तुम्ही, जग तुम्हाला हिनवतं परत, खुनी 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 म्हणून जेलमध्ये सडत बसता, ना घर का ना घाट का, अशी तुमची अवस्था होती.
पहिल्या आईला प्रेम द्या, वडिलांना माया करा, आईवडिलांचं म्हणणं काय ऐका आणि मग विचार करून बोला. तोंडाला येईल जीभ उचलून टाळायला लावू नका. त्या जिभेवरची घाण आईने तुमच्या काढलेली असती, ती जीभ तुम्ही उचलून टाळायला लावून बोलता. आईने दात घासलेले असते तेच दात आईला दाखवता तुम्ही. जे डोळे आईने धुतलेले असतात ना लहानपणी, ते डोळे आईला दाखवता. तसं काय आईने खूप मोठं हे केलेलं आहे, पराक्रमच करू नये तुमच्या सोबत. अरे काय दुनिया आहे, काय चालती दुनिया आहे, काय विचार करती काय पोरं. म्हणून तर आजकालच्या वृद्धाश्रमामध्ये ज्यांच्याकडं प- पैसा आहे हे पैसा घ्या आणि आम्हाला राहू द्या इथं वृद्धाश्रममध्ये, नको आम्हाला घरामध्ये. सारखं आमची सून काय तर आमच्या मुलाला सांगते, तो मुलगा आमचा बोलतो. शरम करा ग पोरीनं, तुमच्या पण पोटाला लेकरं दिले देवानी, लेकरं ती सुद्धा लेकरं तुमच्या उद्या तसेच वागतील आणि तुमच्या भावाच्या बायका पण तसेच वागतील. विचार करून आपल्या नवऱ्याला सांगत जावा सासूबद्दल. का भडकवता तुम्ही तुमच्या नवऱ्याला सासूविषयी सासराविषयी? सासू सासऱ्याचं शरीर झिजतं आणि तुझं कौतुक नाही, फक्त आई वडिलांचं कौतुक करता तुम्ही. तुमच्यासाठी सासू सासरे कोण नाही. माहेरी तुम्हाला चपलीची जागा असती तरी सुद्धा अरे असू द्या, माहेरला कोणाची पण गोडी असती, माहेर आहे ते. आपलं प्रेम माहेरी राहू द्यावं. आपण माहेरी गेली ना तिथल्या आईवडिलांना आनंद व्हावा. काही मुली माहेरी गेल्यावर आईवडिलांना त्रास होतो, हे जाणून घ्या तुम्ही. जो तुम्ही सासू सासऱ्यांना दुःखी करताना ते दुःख आईवडिलांना होत असतं. तुम्हाला काय वाटतं मी माहेरी गेले म्हणजे खूपच आईवडील ग्रेट आणि मी खूप सुखी राहणार, पण तुम्ही दुखवलेलं असताना त्यांचा आत्मा तिथं जातो आणि त्यांना त्रास होतो. सगळ्यात मोठं पाप आहे सासरी जाऊन सासूची निंदा करतात ना, सगळ्यात मोठं पाप आहे. समजलं का? जरा स्वतःची बुद्धी चालवा. पोरांना काय जन जन्म काय दिला, पोरींना जन्म काय दिला, आईवडिलांना कुत्र्यासारखं कसं समजायला लागले. आईवडील म्हणजे काहीच किंमत नाही. हे नको, तुमचं काम झालं, जावा तुम्ही आता, संपलं तुमचं काम. आमची लेकरं आमची बायको आम्हाला पाहिजेत, तुमचं काय काम आहे आता? हे शेवटचं बोलणं आहे माझं, असं झालेलं आहे. असं सांगते आई, हे माझं शेवटचं बोलणं असं झालंय म्हणून, असं आईचं म्हणणं आहे. आईला तुम्ही बोलायला भाग पाडता. अरे सोशल मीडिया आहे म्हणून काय काय आया बोलून दाखवतात, काय काय दृश्य दिसते, नाहीतर चार भिंतीच्या ती जाती मरून कुजून. धन्य हे परमेश्वरा, तुझी लीला अपरंपार आहे. आणि तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल कमेंट करून सांगा तुम्हाला याच्यामध्ये काय वाटतं ते. तुम्ही नुसतंच बघता आणि सोडून देता. सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा.